कोणत्या प्राण्याचे दूध चवीलाही सर्वात गोड मानले जाते? यासाठी पर्याय आहेत ए गाय, बी मांजर, सी शेळी, डी हुडशील. तर याचे बरोबर उत्तर आहे हुडशील या प्राण्याचे दूध चवीलाही गो सर्वात गोड मानले जाते. पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तानात एकूण किती प्रांत आहेत? पर्याय आहे ए आठ, बी पाच, सी दहा, डी चार. तर याचे बरोबर उत्तर आहे पाकिस्तानात एकूण आठ प्रांत आहेत. पुढचा प्रश्न आहे, रोज नियमित सायकलिंग केल्याने कोणत्या अवयवाला सर्वात फायदा होतो? पर्याय आहे ए किडनी, बी हृदय, सी गुडघे, डी फुफ्फुसे. तर याचे बरोबर उत्तर आहे रोज नियमितपणे सायकलिंग केल्याने हृदय या अवयवाला सर्वात फायदा होतो. पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या चेहऱ्यात एकूण किती हाडे असतात? यासाठी पर्याय आहेत ए दहा, बी चौदा, सी बावीस, डी वीस. तर याचे बरोबर उत्तर आहे माणसाच्या चेहऱ्यामध्ये एकूण चौदा हाडे असतात. पुढचा प्रश्न आहे, रोज जास्त प्रमाणात ब्रेड खाल्ल्यास कोणता आजार होण्याची शक्यता असते? तुमच्यासाठी पर्याय आहेत ए क्षयरोग, B diabetes, C cancer, D दमा. तर याचे बरोबर उत्तर आहे जास्त प्रमाणात ब्रेड खाल्ल्यास डायबेटीस या आजाराचा धोका असतो. पुढचा प्रश्न आहे, वाळवंटात कोणती वनस्पती अधिक प्रमाणात आढळते? यासाठी पर्याय आहेत ए निवडुंग, बी कमळ, सी गुलाब, डी कोरफड. तर याचे बरोबर उत्तर आहे वाळवंटात निवडुंग ही वनस्पती अधिक प्रमाणात आढळते. पुढचा प्रश्न आहे, मृत्यूनंतर शरीराचा कोणता भाग काही काळ वाढत राहतो? पर्याय आहे ए हाडे, बी नखे, सी केस, डी डोळे. तर याचे बरोबर उत्तर आहे मृत्यूनंतर केस काही काळ वाढत राहतात.
पुढचा प्रश्न आहे, कोणता मासा थोडा वेळ पाण्याशिवाय तग धरू शकतो? पर्याय आहे A dolphin, B piranha, C blennies, D shark. तर याचे बरोबर उत्तर आहे ब्लेनीज हा मासा थोडा वेळ पाण्याशिवाय तग धरू शकतो. पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव प्रजननानंतर लगेच मृत्यू पावतो? याच्यासाठी पर्याय आहेत ए झुरळ, बी मुंगी, सी मधमाशी, डी फुलपाखरू. तर याचे बरोबर उत्तर आहे मधमाशी हा जीव प्रजननानंतर लगेच मरतो. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात प्रत्येक व्यक्तीला दोन लग्न करणे कायद्याने आवश्यक आहे? पर्याय आहे A Norway, B Singapore, C Iceland, D दक्षिण कोरिया. तर याचे बरोबर उत्तर आहे आईसलँड या देशात प्रत्येक व्यक्तीला दोन लग्न करणे कायद्याने आवश्यक आहे. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, याचे उत्तर कमेंट करून कळवा. तर प्रश्न असा आहे, दोन हजार चोवीस साली I P L trophy कोणत्या संघाने जिंकली? तर याचे उत्तर कमेंट करून नक्की कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.